काल दिनांक 7 जुलै रोजी लुंबानी बुद्ध विहार या ठिकाणी भीम आर्मीची चिंतन उत्तर मुंबई कार्यकर्त्यांची चिंतन बैठक पार पडली. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र पदाधिकारी सुनील गायकवाड यांनी पदाधिकारी यांना मार्गदर्शन केले. जुने पॅन्थर गुरु खैरनार यांनी भीम आर्मीत येऊन काम करण्याची इच्छा व्यक्त केली. यावेळी उत्तर मुंबई जिल्हा अध्यक्ष श्रीकांत धावरे, मुंबई जिल्हा उपाध्यक्ष राजकुमार साळे, महासचिव विजय कांबळे, उपाध्यक्ष कृष्णा दांडगे यांनीही मार्गदर्शन केले. या बैठकीस अर्जुन पडसलगी, बाबासाहेब गजभरे, प्रकाश कांबळे, सचिन सोनकांबळे असे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. भीम आर्मीचे वाढते कार्य व ॲडव्होकेट खासदार भाई चंद्रशेखर आझाद निवडून आल्याने अनेक तसेच भीम आर्मीचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई विनय रतन सिंग यांचे कार्य यामुळे संघटन भारतभर पसरत चालले आहे. अनेक लोक भीम आर्मीत सामील होण्यास इच्छुक आहेत. या पार्श्वभूमीवर येणाऱ्या विधानसभा लक्षात घेऊन कार्यकर्त्यांना जोमाने काम करण्याचे मार्गदर्शन करण्यात आले. Bureau report, Mumbai.
आज भीम आर्मीचं जे संघटन आहे हे महाराष्ट्राशिवाय पूर्ण भारत देशात वाढत आहे. भाईंचं जे प्रेम आहे, चंद्रशेखर भाई आझाद, भाई विनय रतन सिंग यांच्यावरती लोकांचं जे प्रेम आहे ते लोकांमध्ये, जनसामान्यामध्ये वाढत आहे आणि त्याचीच एक प्रचार करण्यासाठी, भीम आर्मी वाढवण्यासाठी आजची ही आपल्या कार्यकर्त्यांना थोडंसं मार्गदर्शन, त्यांनी कशा प्रकारे भीम आर्मीचं काम केलं पाहिजे, कशा प्रकारे लोकांचं सहकार्य केलं पाहिजे, या विषयावर आजची ही मीटिंग होती. संघटनेवाढीबद्दल मला जास्त काही बोलण्याची गरज नाही. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ गेली 7 ते 8 वर्षापासून भीम आर्मी मोठ्या जोमानं काम करत आहे. ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार वाढतो किंवा होतो हे जेव्हा भीम आर्मीला समजतं तेव्हा तेव्हा भीम आर्मी सर्वात पुढे असते. आताही आमचे भीम आर्मीचे पदाधिकारी नागपूरच्या दीक्षाभूमीवर उपोषणाला बसलेले होते आणि काल जेव्हा त्यांचं सांत्वन झालं, त्यांना विनंती करण्यात आली, त्यांनी उपोषण मागे घेतलेलं आहे. आज मुंबईत सुद्धा दुसऱ्या ठिकाणी आमची भीम आर्मीची नवनियुक्तीचे कार्यक्रम चालू आहेत. अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये काही ना काही रोजचे कार्यक्रम असतात आणि अनेक लोक वंचित मधून आत्ताच आमच्या भीम आर्मीच्या टीममध्ये बुलढाणा जिल्ह्याचे बहुजन वंचित आघाडीचे जे जिल्हा अध्यक्ष होते ते भीम आर्मीला जॉईन झालेले आहेत. अशा प्रकारे विरारमधून टीम येत आहे, अशा प्रकारे मानखुर्दमधून येत आहे आणि विक्रोळीला सुद्धा आज मोठा कार्यक्रम आहे ज्याच्यात भरपूर कार्यकर्ते सामील होणार आहेत. म्हणजे भीम आर्मी ही लोकांपर्यंत पोहोचलेली आहे, लोक इच्छुक आहेत भीम आर्मीमध्ये काम करण्यासाठी आणि टीम त्याप्रमाणे त्यांना सपोर्ट करत आहे, त्यांच्या त्या कार्यात सामील होत आहे, त्यांच्या सुखादुःखात सामील होत आहे. भीम आर्मी जिथे अन्याय होतो तिथे धावत आहे.